नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आहोत आत्ता उरुळी देवाची या मैदानामध्ये. या ठिकाणी एक आदत एक बैल हे भव्य दिव्य असं मैदान भरलेलं आहे आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैल आलेली आहेत पाहणार आहोत या व्हिडिओ माध्यमातून. मित्रांनो, सासवडकरांचा, ह्याचं नाव काय दादा?
गरुडा.
मित्रांनो, सासवडकरांचा गरुडा सुद्धा आलेला आहे मैदानामध्ये. आज कोणाबरोबर पाळणार आहे काय?
निराचा.
अं, निरेतला बैल आहे. बरं, चला मित्रांनो, बघूया कोण कोण आले उरुळी देवाची मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून.
निरतला बैल आहे.
नमस्ते.
आपलं नाव?
अक्षय भंडागे, हडपसर राहणार.
हडपसर. बरं, आणि कोणाला घेऊन आला आज?
बबल्याबाई.
मित्रांनो, बबले आहे हा. आणि हा पलीकडचा काय नाव?
खंबीरराव. खंबीरराव.
खंबीरराव. बरं बरं, नाव पण भारी ठेवले खंबीरराव. आणि हा बबल्या.
बबल्याबाई.
बरं, कसं कसं पाळणार आहे कोण?
घरची गाडी. घरची गाडी.
घरचीच गाडी आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक नंदू शेठ सागडे. नमस्ते दादा, आज कोणाला घेऊन आला मैदानात?
नमस्ते. बजरंगी आमचा जो जुना बैल गारड्यात त्या दिवशी एक नंबर केलेला.
हा एक नंबर केला होता. आणि त्या जोडीदार कोण होतो?
पक्ष होता माऊलीचा.
पक्षा. पक्षा. मित्रांनो, आपण बाहेर गेलतो त्यामुळे वेळ भेटला नाही तिकडे जायला. आज कोण आहे?
आज अं, कोण आहे याचा किकलीतला कोण आहे त्याला आज बजरंगला.
किकवीतलाच का? बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
चालतंय.
रंगा, गाव कुठलं रंगाचं? पिसुर्टी. आणि अजून कुठले आणलेत?
ते शंभू आहे आणि ते इकडं मुंबईतला शिव आहे.
शंभू. आणि पलीकडचा हा मुंबईमधला शिव आहे.
मुंबईमधला शिव.
कसं काय नियोजन आहे?
अं, त्याचा ते पिसोळीतला प्रधान म्हणून आहे बाळासाहेबांचा आणि घरची गाडी आहे.
बरं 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 बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
काय मित्र, मुंबईवरून आलास का इकडे?
हो हो.
कधी आलाय मुंबईवरून तुम्ही?
हा, रात्री निघालेलो.
बरं बरं. मित्रांनो, मुंबईचा शिव आलाय. हा शिवच आहे ना? बरं बरं, कसं काय नियोजन आहे?
इथलं हां यांचं बैल आहे प्रधान.
पिसरुकळ्यांचा पा प्रधान आहे. बरं बरं, म्हणजे बऱ्याच लांब आलाय खास आयद आदतच्या मैदानासाठी. हा बरं, चल येत असता का?
हो हो, मैदानाला येतच असतो काय आम्ही काय.
मग तुमचं नाव सांगा की एकदा प्रेक्षकांना.
माझं नाव दिनेश ड्रायव्हर कर्जतकर.
कर्जतकर. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना पुरंदर तालुक्याचे तालुका अध्यक्ष बाबाराजे जगताप. बाबा नमस्ते.
नमस्ते.
आज कोणाकोणा घेऊन आला बाबा?
आपला बारका तेज आणि हा सुंदर.
मित्रांनो, बारका तेजा आलाय बघा इकडं आणि सुंदर पण आलाय. हीच गाडी पळणार आहे.
हा, घरचीच आहे आपली.
बरं बरं. बाबा, जवळ मैदान असल्यानंतर वेगळाच फरक पडतोय काय?
हम्म.
आता आगामी सासवडमध्ये कसं काय मैदान, यात्रेचे मैदान
होतील आता यात्रेची तर आपल्या पुरंदर तालुक्यात एक चार पाच मैदानात आल- सलग होतील आता.
सलग होतील? हां, म्हणजे यात्रेची कायम परंपरेची मैदान आहेत ते आपल्याला दिसणार आहेत मित्रांनो. चला बाबा, तुम्हाला शुभेच्छा आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, सुलतान आहे. गाव कुठलं सुलतानचं? बोरचं आहे. अजून कुठले आणले? सुलतान एकटाच का? बोते एक आणलाय. बरं, चला शुभेच्छा. कसं काय नियोजन आहे? बायजाला घेऊन आलाय तुम्ही, कुणाबरोबर दिसणार पाळताना?
हो. आज सरेगावचा सुनील बब.
चरेगावचा खोंडे कारगिल.
हा कारगिल म्हणून आहे का? कुठला? च चचेगावचा आहे?
हा, चरेगाव चरेगावचा.
चरेगावचा आहे. मित्रांनो, चरेगावचा हा कारगिल आहे, त्याच्याबरोबर पाहिजे आज पळताना दिसणार आहे. चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, च बारकी छोटी शिट्टी आलेली आहे. कसं काय आज नियोजन आहे?
नियोजन आहे रमेश आप्पाच्या वासरावर.
बरं बरं कोणाबरोबर पळताना दिसेल? नाव काय आहे वासराचं ते?
वासराचं नाव नाही सांगत त्याचं, रमेश आप्पा बाडळ्यांचं.
बरं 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 चला, शुभेच्छा तुम्हाला. माहूरकरांचा रामा पण आलाय. बरं दादा, कसं नियोजन आहे आज काय?
आजच्या नियोजन टॉपचे.
टॉपचं आहे का? बरं, कोणाबरोबर दिसेल काय अंदाज पळताना?
सांगतो पाहताना.
पळताना दिसेल का?
पाहताना
बरं बरं. आणि अजून दुसरी कुठली बैल आणलेत?
नाही, एकच आणलाय.
मित्रांनो, हा राम आहे बघा माहूरकरकरांचा. चला मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक अं, रणजित शेटगिसरे.
चला.
नमस्ते.
नमस्कार.
बरं, आज कोणा घेऊन आला तुम्ही?
आज आहे अं, सोन्या आहे, मल्हार आहे, बजरंग आहे.
बरं, आणि आटील ड्रायव्हर तामखेडा पण भेटलेले आहेत. काय कसं काय आज नियोजन?
नियोजन आहे, चिक्या घेऊन आलोय आम्ही.
मित्रांनो, चिक्या पण आलाय, म्हणजे कारुंडेकरांचा चिक्या पण आहे. बरं बरं, कसं काय नियोजन आहे? काय कोणाबरोबर दिसेल?
नियोजन ते
पृथ्वीदादांच्या पाहिजे बरोबर आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, शिव पण आलाय. गाव कुठलं शिवचं?
दक्षिण पठार.
हां, नसरापूरचा शिव आहे मित्रांनो हा. कसं काय नियोजन आहे आज?
आज चांगलं नियोजन आहे.
चांगलं नियोजन आहे. बरं, आणि ह्याचं नाव काय? विराट. विराटचं गाव कुठलं?
वैजापूर.
वैजापूर. म्हणजे तुम्ही ह्याच्यावरून आलाय, छत्रपती संभाजीनगरवरून आलाय, एवढं लांब आलाय.
संभाजीनगर.
बरं बरं, कसं काय नियोजन आहे आज विराटचं?
एकदम मस्त.
एकदम मस्त. नाव काय तुमचं दादा?
संतोष मुळे.
संतोष मुळे.
मुळे. मुळे मुळे मामा.
मित्रांनो, मुळे मामा म्हणतात त्यांना. आणि हे वैजापूरवरून आले, छत्रपती संभाजीनगरचा हा विराट आहे. आज अं, दिसेल आपल्याला कसा पळतोय हा. चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता कारुंडेकरांचा चिक्या आहे हा. मित्रांनो, माऊली हा. गाव कुठलं माऊलीचं? मांगडेवाडी. कसं नियोजन आहे दादा आज?
आज चॉकलेट आहे बारामती.
बारामतीचं चॉकलेट बरोबर माऊली पळताना दिसणार आहे. चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा केसरी आणि हे पण छोटं एक आदत आहे इथं. मित्रांनो, हा मित्रांनो खेडकरांचा फाजील आहे हा. कुणाबरोबर पाळणार आहे आज काय?
आज हीच गाडी आहे महाराज.
महाराज बरोबर. महाराजचं गाव कुठलं?
मांगडेवाडी, शिवसात्या मांगडे.
मांगडे. बरं बरं बरं. मित्रांनो, हा महाराज आहे. कसं काय नियोजन आहे आज?
आहे, मागच्या वेळेस गाडी राहिली होती आतीतला, तीच गाडी परत आणणार आहे.
बरं बरं. हा ठीक, तीच गाडी पळत पळणार आहे. बरं, चला, शुभेच्छा.
धन्यवाद.
ट्रिगर आहे, व्हाईट कलरचा ट्रिगर आहे का? आणि ह्या बारका आदत वकील आणि ट्रिगर दोन्ही पण आलेले.
त्याचं नाव वकील आहे.
दोघं एकत्रच पळणार आहेत काय? वेगवेगळं?
रायफल आणि ट्रिगर पळणार.
रायफल आणि ट्रिगर पळणार आहे आणि वकील आणि सरदार पण.
वकील आणि सरदार.
मालक आहेत बघा, हे टिगरचे मालक, त्यांची मुलाखत घ्या वाटलं.
बरं बरं बरं, घेतो घेतो की. कुठे आहे ट्रिगर तुमचा?
काय इथे
तिथंच आहे ना? आणि रायफल, रायफल कुठे आहे?
रायफल दाखा तिथे.
रायफल तिकडे आहे. बरं बरं.
सरदार.
मित्रा, नाव काय तुझं?
अमन मात.
बरं बरं. आज कोणती कोणती बैल आणलेत?
रायफल, सरदार, हरण्या, वकील,
मित्रांनो, तो पलीकडचा रायफल आहे आणि हा ह्याचं नाव काय मधल्याचं?
सरदार.
सरदार. आणि हा
हा हरण्या.
हरण्या. बरं बरं. कसं नियोजन आहे आज?
कसं नियोजन केलंय, कोणाबरोबर कोण आहे?
वकील पाळणार.
वकील. हा,
रायफल आणि रायफल ट्रिगर.
ट्रिगर. बरं, चला शुभेच्छा.
बच्चन.
बच्चन. मित्रांनो, बच्चन आला बघा नेरेचा.
निरेचा.
कसं काय नियोजन आहे आज?
आज हे नियोजन वाय जरा असंच.
असंच केलंय. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. बरं मित्रांनो, हा रॉकी आलाय. रॉकीचं गाव कुठलं हो? निंबूचा रॉकी. कोणाबरोबर नियोजन आहे, कसं काय?
आज इथला शिवा म्हणून.
शिवा म्हणून नियोजन आहे त्याच्याकडे. नवीन आहे काय खरेदी?
नाही, आपली आणि आपण नाही का दाट नाही काढत.
बरं बरं. दाट नाही काढत. किती दिवसांनी काढताय?
पंधरा दिवस.
पंधरा दिवसांनी. मागच्या कुठल्या मैदानात पळाला?
आता इथं पळला शिरवळ जाधववाडी, तिथं गटपास झालता.
हं? जाधववाडी शिरवळला पळाला. मित्रांनो, हा रॉकी बघा. चला शुभेच्छा तुम्हाला.
हो चालेल, धन्यवाद.
नाना नमस्ते.
नमस्ते.
आज कोणती कोणती बैल आणलीत नाना?
आज लक्ष आणलाय.
हा लक्ष आहे का छोटा? बरं बरं. कुठला आहे हा?
हा पिंटू शेट साहेब.
कुठले आपले? पिंटू शेट मोड.
पिंटू शेट मोडक.
बरं बरं. मित्रांनो, पिंटू शेट मोडक यांचा लक्ष आहे हा छोटा. कसं नियोजन आहे आज, कोणाबरोबर पाळणार आहे?
आज ते त्यांनीच पायरा केला.
त्यांनीच केलं. आणि ह्याचं नाव काय? सोने. गाव कुठलं?
गाव मोरगाव.
मित्रांनो, मोरगावचा सोने हा हानू ड्रायव्हर यांचा.
हानू ड्रायव्हर.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. भिवघाटचा वजीर आहे मित्रांनो, छोटा वजीर आहे हा. नाव काय मालकाचं दादा?
आम्ही तुषार करवडे, प्रताप नाना पवार, अक्षय काका पवार.
मित्रांनो, हा एकदम सुंदर आहे असा छोटा वजीर आहे. कुणाबरोबर पाळतात दिसेल?
बादल आहे.
कुठला बादल? इथलाच का? बरं मित्रांनो, बादल बरोबर पळताना दिसणार. चला मित्रांनो, बघू अजून कोण कोण आलंय मैदानामध्ये. तुझं नाव काय मित्र?
तानाजी आडसू.
बरं बरं. गाव कुठलं?
निमसाखर.
निमसाखर. आणि आज कुणाला घेऊन आलाय?
महाराष्ट्र केसरी डमरू.
डमरू आलाय का? बरं, कुणाबरोबर पाळणार आहे काय?
जालन्याचा बैल.
जालन्याचा बैल आहे. बरंच लांबचा पायरा केला गेला का रे? एवढा लांबचा पायरा केला झाला म्हणून केला वे.
केला झाला केला.
बरं, चला शुभेच्छा. दादा नमस्ते. नाव काय आपलं?
अनिकेत बाबर.
कुठलं गाव?
वरवंड.
वरवंड. आणि आज कोणती बैल आणलीत?
पिस्टन आणलाय.
मित्रांनो, पिस्टन आहे. पलीकडचा
पलीकडचा हे राजा आहे.
राजा आणि त्याच्या पलीकडचा?
बादशाह.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
हो, धन्यवाद.
मित्रांनो, नानासाहेब पिसे यांचा शंभू आणि पलीकडचा
हे दादा ड्रायव्हर ढवळकरांचा पाखरे.
पाखरे आहे. बरं बरं. कसं काय नियोजन आहे आज, कोणाबरोबर कोण कसं पळ?
आज सोनू मोनू कुसूरचं सुंदर आहे.
सुंदर आहे. आणि प त्याच्याबरोबर बिवरीतलं वासरे.
भिवरीतलंच वासर.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मथुर.
मथुर. गाव कुठलं मथुरचं?
वडकी.
वडकी. आणि ह्याचं
त्याचं भारत.
भारत. कसं नियोजन आहे आज?
आज नियोजन आहे चांगलं.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते. नाव काय आपलं?
खैरे मामा.
खैरे मामा. बरं, गाव कुठलं?
वखारी जाल जालना तालुका.
वखारी, जालन्याचं आहे. बरं बरं. आणि कुणाला घेऊन आला जालन्यावर? बैलाचं नाव काय?
खोंड आणलाय खोंड.
नाव बैलाचं त्या होंडाचं?
मल्हार.
मल्हार आहे. हाच का तो?
हा.
मित्रांनो, मल्हार आहे. आज कुणाबरोबर नियोजन केलं आहे काय, कुणाबरोबर पाळणार आहे मल्हार?
ते काय बैलाचं नाव आहे बा,
बरं, इथलाच आहे का बाहेरचं आहे?
इथलाच आहे इकडं.
इथलाच आहे. बरं बरं. मग किती लांब आहे जालन्यावरनं व- ही उरुळी देवाची? किती किलोमीटर आहे अंतर?
साडेतीनशे चारशे किलोमीटर.
बरं बरं, कधी निघाला होता?
आम्हाला पाच दिवस झालं, आठ दिवस झाले इकडे आम्ही.
इकडंच आहे. बरं बरं, तिकडं कशात पळतो पळतो हा? सेकंदात पळतो का छकडीला पण पळतो?
सेक सेकंदात.
सेकंदात पळतो. बरं, तिकडं आणि इथं
तिकडं आमच्याकडं. इथं राऊंडमध्ये आता ह्या.
राऊंडमध्ये राऊंडमध्ये कधी पळालाय का का पहिल्यांदाच पळतोय?
हो, तीन खे खेळ झाले त्याचे.
खेळ झाले तीन. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
बरं.
मित्रांनो, पाटील पण आला. पाटीलचं गाव कुठलं रे?
कोरेगाव मूळ.
कोरेगाव. बरं बरं, आणि आज कोणाबरोबर नियोजन आहे?
चॉकलेट भर नियोजन.
चॉकलेट बरोबर नियोजन करण्यात आलं आहे. बरं, चला, वडकीचं चॉकलेट. चला शुभेच्छा तुम्हाला. चॉकलेट आहे मित्रांनो. बरं बरं, चॉकलेटचं कसं नियोजन आहे दादा?
पाटील संघ आहे आदतला.
पाटील बरोबर, आदत पाटील बरोबर पाळणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हा, चला.
तुला नाव काय आहे? गुरु. बरं बरं, गुरुचं कसं काय नियोजन आहे आज?
हरी.
हरी बरोबर आहे. बरं बरं बरं, होय. काय नाव म्हणाला?
थार.
थार बरोबर आहे. बरं बरं बरं, दादा नाव काय ते? भैरव. गाव कुठलं भैरवचं?
चंद्रकांत भाऊ मांगडे, मांगडेवाडी साताराच.
बरं बरं बरं, आज कोणाबरोबर नियोजन आहे?
आज सातारचा बैल आहे.
सातारचं आहे. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, ही थार आहे, फोर बाय फोर दिला बघा, लयच ही दिसते चप्पल. कसं काय नियोजन आहे आज? गुरु.
नियोजन आहे टाईट आहे बघा.
बरं, टाईट आहे का? गुरु बरोबर पळतोय का आज? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सर्जा आहे. गाव कुठलं दादा? कोडीतचं आहे सर्जा. बरं बरं. मित्रांनो, एल पी. गाव कुठलं एल पीचं? आंबेगावचं एल पी. बघा कसं काय नियोजन आहे आज? कोणाबरोबर पाळणार आहे एल पी?
मल्हार.
मल्हार कोणता?
रणजित गेसरेंचा.
बरं बरं, त्याच्याबरोबर पाळणार आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.